मित्रांनो, आज घेऊन आलोय पोशिंदा जगाचा ही कविता. चला तर, शीर्षक आहे पोशिंदा जगाचा, अर्थात शेतकरी. धरती आहे त्याची आई, आबाळ आहे पिता. धरती आहे त्याची आई, आबाळ आहे पिता. सगळ्या जगाचा तो पोशिंदा, तोच आहे अन्नदाता, तोच आहे अन्नदाता. नाही त्याला कधीही सुट्टी, काम आहे रोजचंच. नाही त्याला कधीही सुट्टी, काम आहे रोजचंच. उद्याच्या कामाचे तो नियोजन करतो आजच, तो नियोजन करतो आजच. काय पेरावे काय काढावे असे त्याला ठाव. काय पेरावे काय काढावे असे त्याला ठाव. मिळत नाही कधीच त्याच्या पिकाला हमी भाव, पिकाला हमी भाव. कष्टावे आणि राबावे असते त्याकडे हिंमत. कष्टावे आणि राबावे असते त्याकडे हिंमत. कधीतरीच मिळत आहे त्याच्या धान्यास किंमत, त्याच्या धान्यास किंमत. पोसतो साऱ्या जगाला, त्याची कुणाला कदर नाही. पोसतो साऱ्या जगाला, त्याची कुणाला कदर नाही. कोणत्याच वृत्तपत्रात त्याचा साधा उल्लेख नाही, त्याचा साधा उल्लेख नाही. मातीत पिकवतो माणिक मोती, त्याचा कुठेही कोर्स नाही. मातीत पिकवतो माणिक मोती, त्याचा कुठेही कोर्स नाही. धान्य जाते समुद्रापार, त्यावर कोणाचा आलेख नाही, त्यावर कोणाचा आलेख नाही. कधी रोगाची धाड तर कधी पावसाची ओढ. कधी रोगाची धाड तर कधी पावसाची ओढ. शेतकऱ्याच्या कष्टाला जगात नाही तोड, जगात नाही तोड. नाही जात तो संपावर कधी, असतो रोजच शेतावर. नाही जात तो संपावर कधी, असतो रोजच शेतावर. त्याच्या कष्टाचे उपकार आहेत सदैव साऱ्या विश्वावर, सदैव साऱ्या विश्वावर. धन्यवाद.